नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या गुरूंची तर सेवा करतच असतो. आपल्याला वर्षभर आपल्या गुरूंची सेवा करणं शक्य होत नाही किंवा काही महिला नोकरीसाठी बाहेर असतात किंवा काही दादांना घरी वेळ भेटत नाहीत. त्यावेळेस बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचे पारायण म्हणा किंवा आपल्या गुरूंच्या काही सेवा चालू केल्या असतील. तर आपल्याला काय करायचं आहे की गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपल्याला सेवा तर करायचीच आहे, त्याचप्रमाणे काही उपाय पण करायचा आहे. तर गाईला आपल्याला काही वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्याला सगळ्या देवांचा आशीर्वाद मिळेल. आणि मग पौर्णिमा असल्यामुळे आपल्याकडून काही कळत नकळत चुका होत असतात दररोजच, तर त्या चुका होऊ नये, त्या चुकांचं आपल्याला प्रायश्चित्त करण्यासाठी म्हणून मग आपल्याला गाईला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत, जेणेकरून काय होईल की आपल्या घरामध्ये जर दारिद्र्य असेल, गरिबी असेल, काही केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य संपत नाही किंवा सतत काय ना काय अडचणी येत असतील, तर त्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी गाईची पूजा करायची आहे, गाईची सेवा करायची आहे. कारण की गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो, म्हणून आपल्याकडून सगळ्या देवी देवतांची सेवा करणं होत नाही दररोज, म्हणून आजच्या दिवशी गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. तर ती कोणती वस्तू आपण खायला देणार आहोत त्याबद्दलची माहिती आज घेऊ. तर आता गुरुपौर्णिमा असेल तरीही आपल्याकडे जी महिन्याला पौर्णिमा येत असते प्रत्येक महिन्यामध्ये, ती महिन्यातून एकच वेळा येत असते. कारण की ही जी पौर्णिमा आहे तर सर्वात शुभ दिवसांपैकी एक मानली जाते. कारण की आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला खूप मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व दिले जाते. हा जो दिवस आहे पौर्णिमेचा, भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी समर्पित केला आहे. कारण की या दिवशी आपण सत्यनारायण केले जाते. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की सत्यनारायण करत असतात पौर्णिमेच्या दिवशी व काही जण पौर्णिमेचा उपवास पण करत असतात. आता ज्यांना उपवास करणं शक्य होत नसेल त्यांनी मग आपल्या सेवा करायची आहेत आणि काही उपाय आपल्याला करायचा आहे. तर आता पौर्णिमा कोणतीही असू दे, गुरुपौर्णिमा असेल किंवा पौर्णिमा असेल तरीही आपण हा उपाय करू शकतो. आता ज्या महिलांना जर ह्या पौर्णिमेला हा उपाय करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी पुढील महिन्यात जी पौर्णिमा येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की गुरुपौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता नदीमध्ये स्नान करणं शक्य होत नसेल तर मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे, किंवा तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत असेल तर आवर्जून स्नान करायचं आहे. कारण की काय होतं, पवित्र ठिकाणी स्नान केल्यामुळे आपल्या आत्म्याला शुद्ध करते आणि आध्यात्मिक कल्याण वाढवते असे म्हटले जाते. म्हणून मग आपण जरी उपवास करून भगवान विष्णूंना प्रार्थना करत असेल. तसेच भगवान विष्णूंचे जे दुसरे रूप आहे ते म्हणजे सत्यनारायणाची प्रार्थना करणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे. त्याचप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणणे, कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणतेही सेवा उपाय केले तर आपल्याला त्याचं फळ नक्की मिळत असतं. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गरजू व्यक्तींना तीळ दान करायचं आहे किंवा मग तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखाद्या व्यक्तीला गरज असेल त्या व्यक्तीला कपडे दान करू शकता. तुम्हाला जे शक्य होत असेल ते तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून दान करायचं आहे, कारण की आपण जर दान केलं तर आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून मग पौर्णिमेच्या दिवशी ह्या गोष्टीला दान करण्याला म्हणा किंवा मग कोणत्या सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर मग आपल्याला गाईला जी वस्तू खायला द्यायची आहे तर त्याबद्दल माहिती घ्यायची आहे आपल्याला. तर आता गाईची सेवा केल्यामुळे म्हणा भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. आणि मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता आपण गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या गुरूंची तर सेवा करणारच आहोत, त्याचबरोबर आपण आपल्या गुरूंसाठी जो पण काही नैवेद्य बनवला असेल, आता कोणी तांदळाची खीर बनवली असेल किंवा मग कोणी चपाती, श्रीखंडपुरी किंवा कोणी पुरणपोळी बनवली असेल, ज्यांना जे शक्य झालं असेल त्यांनी ते गोडाधोडाचा पदार्थ मग आजच्या दिवशी बनवणार असतील. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तांदळाची खीर बनवायची आहे किंवा जी तुम्ही तांदळाची खीर बनवली आहे तर त्यातली थोडीशी आपल्याला वाटीमध्ये खीर घ्यायची आहे आणि देवघरापुढे आपल्याला बसायचं आहे. आणि देवघरापुढे बसल्यानंतर ते जी खीर आपण घेतली आहे तर त्या खिरीवरती आपल्याला एक म्हणजेच की पौर्णिमेच्या दिवशी म्हणा किंवा इतर दिवशी पण म्हणा आपण तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय कोणताही नैवेद्य पूर्ण होत नाही, हे बऱ्यापैकी माहितीच आहे. मग एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि मग नंतर प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये कोणत्या अडचणी आहेत किंवा घरामध्ये दारिद्र्य आहे किंवा गरिबी आहे, घरात पैसा टिकून राहत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. थोडा वेळ ती जी खीर आहे तर ती खीर तिथंच ठेवायचं आहे आणि थोड्या वेळाने जिथे कुठे गाय असेल तर त्या गाईजवळ जायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि मग गाईच्या पायावरती पाणी टाकून पूजा करायची आहे गाईची. आणि नंतर मग हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर जी तुम्ही खीर घेऊन गेला आहात तर ती गाईला खीर खायला द्यायची आहे. यामुळे काय होतं की तुम्ही गाईची ज्या पद्धतीने सेवा करता तर आपल्यावरती सगळ्या देवांची कृपा राहते आणि आपल्या घरातील जे दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य नष्ट होते आणि सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. म्हणून मग आजच्या दिवशी तुम्ही ही गाईला अशा पद्धतीने मग खीर पण तुम्ही खायला देऊ शकता. आता जर तुम्ही खीर बनवली नसेल तर त्यावेळेस मग काय तुम्ही खायला देणार गाईला असा प्रश्न पडेल. तर त्यावेळेस तुम्ही जर चपाती बनवली असेल तर एक चपाती घ्यायची आहे आणि मग त्या चपातीला काय करायचं आहे, तूप लावायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि त्या चपातीचा जो आहे रोल बनवायचा आहे आणि ती चपाती घेऊन जिथे कुठे गाय असेल तर तिथे जायचं आहे. किंवा मग तुम्हाला जर काहीच शक्य नाही झालं तर मग तुम्ही आजच्या दिवशी गाईला एक केळी पण खायला देऊ शकता. आणि मग गाईला प्रदक्षिणा घालायची आहेत. गाईला 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग प्रदक्षिणा घालायची आहेत आणि गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे. तुमची जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल गाईला सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. घरामध्ये दारिद्र्य आहे किंवा घरामधली गरिबी संपत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. नंतर मग घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुळशी माता ही माता लक्ष्मीचंच रूप मानलं जातं. आपल्या जगाचे जे स्वामी आहेत भगवान श्री हरी विष्णू यांना तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा हा तुम्ही पंतीमध्ये लावू शकता किंवा मग एखादा कणकेचा दिवा बनवून पण तुम्ही हा दिवा लावू शकता. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचे किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. पण त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. आणि तुळशी मातेला पण आपल्याला आजच्या दिवशी प्रार्थना करायचं आहे. ज्या घरातील अडचणी आहेत, समस्या आहेत त्याबद्दल सांगायचं आहे आणि तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर हा उपाय करत असताना यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.